उमेदवार विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा प्रचार दौरा आज सातगाव जिल्हा परिषद विभागात सुरू आहे. आजचा तिसरा दिवस आहे प्रचाराचा आणि सर्व भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी, महायुतीचे सर्व कार्यकर्ते एकत्रितरित्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी प्रचार करतात. चांगला प्रतिसाद या ठिकाणी परिसरात मिळतोय नागरिकांचा. आपण आगामी या निवडणुकांचा विचार केला तर मला वाटत नाही आहे की महेंद्र शेठ यांचा विजय रथ कोणी रोखू शकतो, कारण महेंद्र शेठ थोरवे यांना जो जनसंपर्क लाभला आहे, त्यांना जो प्रतिसाद मिळतो आहे, त्यांचे जे प्रवेश सुरू आहे त्या ठिकाणी, ते पाहता त्यांचा विजय निश्चित आहे, यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. खरं तर जी स्पर्धा आहे आज ती महेंद्र शेठ थोरवे यांच्यासोबत विरोधकांची स्पर्धा नाही आहे, ती स्पर्धा आपापसात आहे त्यांच्यामध्ये. कारण आपण पाहिलं की तिकीट मिळवण्यासाठी, उमेदवारी निश्चित करण्याकरता मातोश्रीवरती किती बैठका झाल्या, किती खलबते आपण पाहिली, लपंडाव सुरू होता, अनेक बैठका या ठिकाणी सुरू होत्या, परंतु अखेर तिकीट हे मिळालं नितीन सावंत यांना. यापुढे पुढच्या 5 वर्षांनी तिकीट आम्हालाच मिळेल याकरता त्यांच्यामध्ये स्पर्धा आहे की 2 नंबरला कोण राहील, जो 2 नंबरला राहील त्याला पुढच्या वेळेस तिकीट पक्का असेल, याकरता त्यांच्यामध्ये स्पर्धा आहे. स्पर्धा ही कुठेही महेंद्र शेठ थोरवे यांच्याबरोबर मला तरी सध्या या विधानसभा मतदारसंघात दिसत नाही. तर या घडीला आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा विजय मला निश्चित वाटतोय आणि आमचे सर्व कार्यकर्ते कुठेही गाफील न राहता सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसोबत, पदाधिकाऱ्यांसोबत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करतायत आणि त्यांचा विजय निश्चित आहे आणि महायुतीचं सरकार या महाराष्ट्रात येणार एवढं निश्चित.